सोनार समाजाचे सच्चे सामाजिक कार्यकर्ता, साधी राहणी, उच्च विचार मनात बाळगून सतत समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजणारे, सर्वांप्रती आदर भावना जोपासणारे, ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मार्गदर्शक अशोकराव हिरुळकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री आशापुरी देवी महापूजा कार्यक्रमाचे महामेरू, अखिल माळवी सोनार महासंघाचे महासचिव, संत नरहरी समाजसेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, श्री संत नरहरी मंदिर सुवर्णविहीर अकोटचे खरे शिल्पकार, श्री कुलस्वामिनी व संत नरहरी महाराजांची महती सोनार समाजाच्या घराघरात पोहोचविणारे, ज्यांची सोनार समाजातील प्रत्येक घटकांसोबत घट्ट अशी नाळ जुळलेली आहे, अतिशय शालीन, विनम्र, साधा सरळ माणूस अशोकराव हिरुळकर अकोट यांना वाढदिवसानिमित्त अनेक संघटनांनी, संपूर्ण महाराष्ट्र व भारतामधील समाज बांधवांनी दिल्या शुभेच्छा. अशोकराव यांचा वाढदिवस अमरावती येथे संत शिरोमणी नरहरी महाराज भवन येथे असंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत केक कापून मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी अकोट, अकोला, दर्यापूर, अमरावती येथून अनेक समाज बांधवांचे उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना नरहरी महाराज व आशापुरी मातेच्या प्रतिमा भेटवस्तू स्वरूपात देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सर्व परिसर श्री आशापुरी आई व संत नरहरी महाराज यांच्या जयघोषाने निनादून गेला होता. या शुभप्रसंगी प्रामुख्याने महासंघाचे अध्यक्ष विलासराव अनासने अकोला, समाजरत्न नंदकिशोर गुंबळे अमरावती, संघाचे अध्यक्ष राजेश अनासने, उपाध्यक्ष राजू तारेकर, सचिव राजू धरमठोक, कोषाध्यक्ष मिलिंद अनासने, सहसचिव नितीन खांडेकर, रवी रोटकर, राजू बहाड, विनायक चेडे, प्रकाश ढोले, बाळासाहेब चेडे, अरविंदराव विंचूरकर, वैभव परांजपे, कैलासभाऊ विंचूरकर, अनिल सोनी, नंदकिशोर गुंबळे, अकोला येथील चंद्रकांत हिरुळकर, अरविंदराव तळोकार, संतोष अनासने, प्रमोदराव बुटे, अक्षय हिरुळकर, अकोट येथील मुरलीधरराव अनासने, ज्ञानेश्वरराव अनासने, राहुल भुयारकर, जयकुमार लोणकर, मंगेश काटोले, प्रवीण अनासने, निलेश गुहे, नरेश पिंजरकर, अनिलराव नांदुरकर, सौ मोनालीताई नांदुरकर, सौ मंदाताई हिरुळकर, रुपेश हिरुळकर, वेदप्रकाश हिरुळकर असे असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
अशोक भाऊ म्हणजे साधे व सज्जन व्यक्तिमत्व, सर्व सुवर्णकार समाजात बंधुभाव जपणारे, खरंच तळागाळातील लोकांपर्यंत व्यक्तिगत संपर्कात असणारे, निर्मळ स्वभावाचे धनी, आमचे सर्वांचे लाडके, महासंघाचे वर्तमान महासचिव, महासंघात होणाऱ्या संपूर्ण समाज हितैषी कामात पाण्याप्रमाणे पारदर्शक व्यवहार करणारे अशोकराव हिरुळकर ह्यांना माळवी सुवर्णकार संस्था नागपूर व स्वर्णकार एकता व्यावसायिक व सामाजिक बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्रतर्फे वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आई जगदंबेचं छत्र आपल्या डोक्यावर सदैव राहो हीच मातेचरणी प्रार्थना. जय जगदंबा भवानी श्री आशापुरी देवी चरणी प्रार्थना. अशोकराव हिरुळकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा शुभेच्छा राहुल आसरे नागपूर यांनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून प्रदान केल्या. धन्यवाद. जय नरहरी.